ही गोष्ट आहे 20 वर्षांपेक्षाही जुनी, साधारण 2003 किंवा 2004 मधली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde हे नुकतेच मुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी गाजलेल्या बनावट मुद्रांक घोटाळ्यात छगन भुजबळ यांचं नाव आल्यामुळे शरद पवार यांनी त्यांचा राजीनामा घेतला. त्यामुळे नैतिक दबाव आल्यामुळे काँग्रेसनेही vilasrao deshmukh यांना राजीनामा द्यायला लावला. भ्रष्टाचाराने बदनाम झालेल्या सरकारला सावरून धरण्यासाठी म्हणून काँग्रेसने sushilkumar shinde यांचा दलित चेहरा पुढे केला होता. त्यांच्या रूपाने राज्याला पहिल्यांदाच दलित मुख्यमंत्री देत असल्याचं काँग्रेसने जाहीर केलं. sushilkumar shinde हसतमुख आणि एकनिष्ठ. त्यांच्या या एकनिष्ठतेची बक्षिसे म्हणूनच सोनिया गांधी यांनी त्यांना 2002 मध्ये उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत भैरवसिंह शेखावत यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला खरा, परंतु पुढच्याच वर्षी ते मुख्यमंत्री झाले. जवळपास 50 दशकांच्या राजकीय कारकिर्दीत भ्रष्टाचाराचा कलंक न लागणं ही सुद्धा त्यांची जमेची बाजू. परंतु एखाद्या सुंदर बाळाला नजर लागू नये म्हणून काळा तीट लावतात तसं शिंदे यांच्या या जमेच्या बाजूला पुरून उरणारी बाजू म्हणजे त्यांची वक्तव्य. Congress पक्षाला किंवा आपल्या सरकारला अडचणीत आणणारी अनेक वक्तव्य शिंदे वारंवार करतात. त्यामुळे माफी मागण्याची वेळही त्यांच्यावर अनेकदा येते. sushilkumar shinde आणि त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. sushilkumar shinde हे Maharashtra च्या राजकारणात एक सुसंस्कृत आणि हसतमुख राजकारणी म्हणून ओळखले जातात. काँग्रेसच नव्हे तर सर्वच पक्षांमध्ये अशी माणसं दुर्मिळच आहेत. साहित्य, काव्य, कला आणि क्रीडा यांची आवड असलेला उमदा राजकारणी म्हणून त्यांनी आपली ओळख जपली. त्यांच्या चेहऱ्यावर कायम स्मितहास्य असतं. अगदी 2012 मध्ये मुंबईतील दहशतवादी हल्ल्यातील आरोपी अजमल कसाब आणि संसदेवरील हल्ल्यातील आरोपी अफजल गुरु यांना फाशी दिल्याची बातमी सुद्धा त्यांनी अशीच हसतमुखाने दिली होती. नात्याने ते शरद पवार यांचे साडू आहेत. वसंतदादा पाटील यांचं सरकार उलथवून शरद पवार मुख्यमंत्री झाले, त्यावेळी ते पवारांसोबतच होते. परंतु 1980 मध्ये इंदिरा गांधी यांनी पवारांचं सरकार बरखास्त केलं व त्यानंतर शिंदे काँग्रेसमध्ये परतले. तो थोडासा काळ सोडला तर sushilkumar shinde हे काँग्रेसशी सदैव एकनिष्ठ राहिलेत. एवढंच नाही तर जानेवारी 1991 मध्ये vilasrao deshmukh यांच्यासोबत त्यांनी शरद पवारांच्या विरोधात बंड केलं होतं आणि दिल्लीला जाऊन शरद पवार यांना मुख्यमंत्री पदावरून काढण्याची मागणी केली होती. त्या बंडाला काँग्रेसचे एकनिष्ठ विरुद्ध बाहेरचे नेते असंच स्वरूप देण्यात आलं होतं. सुशीलकुमार यांचं नुकतंच राजकारणातील 5 दशके हे पुस्तक प्रकाशित झालं.
या पुस्तक प्रकाशन समारंभात बोलताना ते केंद्रीय गृहमंत्री असतानाची त्यांनी एक आठवण सांगितली. मी केंद्रीय गृहमंत्री असताना जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमधील लाल चौकाला भेट देताना घाबरलो होतो. या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. मी गृहमंत्री होण्यापूर्वी शिक्षण तज्ज्ञ विजय धर यांची भेट घेतली होती. मी त्यांना सल्ला विचारायचो. त्यांनी मला इकडे तिकडे न फिरता लाल चौकात श्रीनगरला भेट द्या, लोकांना भेटा आणि दल सरोवराभोवती फिरा असा सल्ला दिला. त्या सल्ल्याने मला प्रसिद्धी मिळाली आणि लोकांना वाटलं की इथे एक गृहमंत्री आहे जो बिनधास्त जातो. परंतु मी घाबरलो होतो हे कोणाला सांगू? मी तुम्हाला हसवण्यासाठी हे सांगितलं, पण एक माजी पोलीस असं बोलू शकत नाही. असं ते बोलत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यावर राजकीय प्रतिक्रिया येणं स्वाभाविकच होतं. आपण जम्मू काश्मीरला जाण्यास घाबरत होतो हे UPAच्या काळातील गृहमंत्री सुशील शिंदे यांनी कबूल केलंय. आज rahul gandhi आरामात काश्मीरमध्ये भारत जोडो यात्रा काढतात आणि बर्फात खेळतात, पण नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसला जम्मू आणि काश्मीरला पुन्हा दहशतीच्या काळात परत न्यायचंय असा हल्ला भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी केला. माध्यमांमध्ये या वक्तव्याची चर्चा झाली, परंतु शिंदे हे मंत्रिपदावर असताना सुद्धा त्यांच्या अशा उलटसुलट वक्तव्यांची चर्चा होतच होती. अजमल कसाब याच्याप्रमाणेच अफजल गुरु या दहशतवाद्यालाही शिंदे यांच्याच काळात फाशी देण्यात आली होती. परंतु 2012 मध्ये पाकिस्तानचे गृहमंत्री भारतात आले असताना त्याबद्दल शिंदे यांना संसदेत निवेदन करायचं होतं. त्यावेळी 2009 मधील मुंबई हल्ल्याचा सूत्रधार असलेल्या हाफिज सईद याचा उल्लेख करताना शिंदे यांनी अनेकदा श्री व मिस्टर ही संबोधनं वापरली. त्याबद्दल विरोधी पक्षांनी मोठा गदारोळ केला आणि अखेर ते उल्लेख संसदेच्या कामकाजातून काढावे लागले होते. त्याचप्रमाणे 2013 मध्ये sushilkumar shinde यांनी भगवा दहशतवाद हा शब्द प्रयोग केला होता. त्यांच्यापूर्वी गृहमंत्री असलेल्या पी चिदंबरम यांनी तो शब्द वापरला होता, परंतु शिंदे यांनी त्याचा पुनरुच्चार केला. काँग्रेसचं चिंतन शिबिर जयपूरमध्ये भरलं होतं. त्यात भाषण करताना तेव्हा गृहमंत्री असलेले शिंदे म्हणाले होते की काही हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये दहशतवादाचं प्रशिक्षण देण्यात येतं. त्यावरूनही भाजपने मोठा गदारोळ केला होता. अखेर sushilkumar shinde यांना माफी मागावी लागली होती. शिंदे यांच्यामुळे सरकार आणि congress पक्षाला आणखी एकदा नामुष्कीला सामोरं जावं लागलं होतं. साधारण 2013 मध्ये भंडारा येथे एका मुलीवर अत्याचार झाला होता. त्या संदर्भात संसदेत निवेदन करताना बोलण्याच्या ओघात शिंदे यांनी त्या मुलीचं नाव घेतलं होतं. अत्याचार पीडित मुलीची ओळख जाहीर करणं हा कायदेशीर गुन्हा आहे, तसंच ते नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. शिवाय त्यावेळी दिल्लीत घडलेल्या निर्भया बलात्कार प्रकरणामुळे देशातील वातावरण खूप संवेदनशील झालं होतं. सध्या जसं kolkataमधील शिकाऊ डॉक्टरवरील अत्याचार प्रकरणामुळे सर्वत्र रोष आहे, त्यापेक्षा जास्त रोष त्यावेळी होता. त्यामुळे शिंदे यांच्या विधानावर मोठा गोंधळ झाला. विरोधी पक्षच नव्हे तर मानवाधिकार संघटना तसंच सहकारी पक्षांनीही काँग्रेसला टार्गेट केलं. सरते शेवटी त्यांना माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकावा लागला.
याच मालिकेतली पुढची कडी शिंदे यांनी काश्मीरबाबतच्या आपल्या आठवणी सांगून जोडली. आता त्यावर Congress कशी सारवासारव करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.